आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिनन पर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी इंदिरा. न्यूज अनकटच्या मॉर्निंग बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. सुरुवातीला पाहूयात काही ठळक बातम्या. आणि राजकारणातून एक धक्कादायक बातमी समोर येते. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या निवासस्थानाला बॉम्बने उडवून देण्याची धमकी. राजकारणात चढ उतार असतात, मात्र नाराज होऊन धीर सोडायचा नसतो, खासदार धनंजय महाडिक यांचं वक्तव्य. आरोपीला दैवत मानल्यामुळे गोट्या गीतेविरोधात कारवाई व्हावी, संतोष देशमुख यांचं वक्तव्य. संतोष देशमुख प्रकरणात आणखी एक नवा वाद समोर. आणि भिवरी येथे क्रांतीवीर उमाजी नाईक जयंती मोठ्या उत्साहात साजरी होणार. जयंती सोहळ्याला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपस्थिती लावणार आहेत. ठळक बातम्यानंतर आता पाहूयात सविस्तर वृत्त. जगभरात मैत्री दिन म्हणजेच फ्रेंडशिप डे मोठ्या उत्साहात साजरा होतोय. या निमित्ताने अनेक जण जुन्या नव्या मित्रांना शुभेच्छा देत असतात. कोल्हापुरातील खासदार धनंजय महाडिक आणि आमदार सतेज पाटील हे एकेकाळचे मित्र, मात्र आता राजकीय परिस्थितीनुसार ते वेगवेगळे झालेत. त्यांच्या मैत्रीतील दुरावा हा जगजाहीर असून एकेकाळचे मित्र आता कट्टर राजकीय विरोधक झालेत. दरम्यान फ्रेंडशिप डेच्या निमित्ताने एकमेकांना सल्ले देत त्यांनी टीका करणे मात्र सोडलेलं नाहीये.
निवडणुकांचा विषय उद्याच्या काळात आता महायुतीची बस एवढी फुल झालेली आहे की खिडकीतनं कोण कोणाला ढकलून देते आम्ही.
परळी तालुक्यातील मयत सरपंच संतोष देशमुख प्रकरणात आणखी एक नवा वाद समोर आलाय. देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी माध्यमांसमोर बोलताना गंभीर आरोप करत गोट्या गीतेविरोधात कारवाई करण्याची मागणी केली आहे. धनंजय देशमुख म्हणालेत की आरोपी वाल्मीक कराड याला गोट्या गीतेच्या माध्यमातून दैवताप्रमाणे प्रस्तुत केलं जात आहे. जे नागरिक देशमुख प्रकरणात आवाज उठवत आहेत त्यांना या व्हिडिओद्वारे अप्रत्यक्ष धमकी दिली जाते. अशा प्रकारे आरोपीचा गौरव करणं म्हणजे कायद्याला आणि पीडित कुटुंबाला आव्हान देण्यासारखं आहे. बीडचे पोलीस अधीक्षक यांनी या संपूर्ण प्रकाराची गंभीर दखल घेऊन तात्काळ कारवाई करावी असे मयत सरपंचांचे बंधू धनंजय देशमुख म्हणाले. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या नागपूर येथील निवासस्थानाला बॉम्बने उडवून देण्याची गंभीर धमकी मध्यरात्री फोनवरून देण्यात आली. कंट्रोल रूमला कॉल करून ही धमकी दिल्याने खळबळ उडाली होती. याचाच आढावा घेतलाय नागपूरहून आपले प्रतिनिधी सुमित ठाकरे यांनी.
केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या घरी काल मध्यरात्री पोलिसांना बॉम्बने घर बॉम्बने उडवून देण्याची धमकी आलेली होती. मात्र काल मध्यरात्रीपासूनच केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या घरी पुढे नागपूर पोलिसांनी चौकशी केली आणि बॉम्ब बॉम्ब स्क्वॉड सुद्धा दाखल झालेला होता. आणि आज सकाळपासूनच पाहायला मिळत आहे की केंद्रीय नितीन गडकरी यांच्या घरासमोर पोलिसांचे चोख बंदोबस्त इथं पाहायला मिळत आहे आणि पोलिसा पोलीस सध्याच्या हा तपास करत आहे. सुमित ठाकरे, नागपूर.
आज मॉर्निंग एक एकशे बाराला कॉल आला होता. तो त्याच्यामध्ये एक फोनवरून त्यांनी सांगितलं की आज गडकरी साहेबांच्या घरमध्ये मी बॉम्ब ठेवले आहे, असा एक त्यांच्या होता. तो त्याच्यानंतर आम्ही इमिडिएटली सरांच्या सेक्युरिटीला इन्फॉर्म केला. त्याच्यानंतर आमच्या बी डी डी एस चेकिंग त्यांच्या घरी झाला. तो त्याच्यामध्ये काही अडला नाही आम्हाला. अँड त्याच्यानंतर आम्ही हे जे कॉलर आहे त्यांना ट्रेस केलेली आहे. ते आता त्याच्यामध्ये आम्ही गुन्हा पण दाखल केलेली आहे आणि त्याच्या त्यांनी अरेस्ट पण केलेली आहे. तो हे बेसिकली एक हॉक्स कॉल होता आणि त्याच्यामध्ये there was nothing concrete. तो आता आम आमच्या गुन्हाच्या प्रक्रिया झालेली आहे, त्यांना अरेस्ट केलेली आहे, त्यांच्या फोन वगैरे आम्ही सीज केलेली आहे. आता त्याच्यामध्ये इन्व्हेस्टिगेशन चालू आहे.
सर, किती जणांना अटक केलेली आहे आणि आरोपींची काय नाव आहे?
ते एकी एकीच्या मोबाईलवरती आहे. तो ॲज ऑफ now एकही आरोपी आहे. एक उमेश राऊत म्हणून आरोपी आहे, ते महाल एरियाच्या आहे इकडे आणि त्यांच्या ऑलमोस्ट ट्वेंटी फाईव्ह इयर्स एजच्या आहे.
सर, या काय पार्श्वभूमी, काय करतात ते?
नाही, त्यांच्या रेकॉर्ड सगळे चेक केला आम्ही. त्याच्यामध्ये काही there was काही त्यांच्या ऑफेन्सेस काही नाही दिसला आम्हाला आतापर्यंत. तो हे फर्स्ट त्यांच्या ऑफेन्स होता.
काम काय करतात ते?
तर त्या ज्याला अटक करण्यात आलाय ज्याला अटक करण्यात आलाय त्याचं नेमकं काय म्हणणं आहे, कशासाठी कॉल केला होता, काय त्यांनी सांगितलं?
काम काय करतात? उद्देश काय होता तिचा कॉल केला?
हा, ते उद्देशसाठी आता आमच्या इन्व्हेस्टिगेशन चालू आहे. तो ते संध्याकाळीपर्यंत या केस इन्व्हेस्टिगेशनमध्ये आम्हाला होईल त्याच्यामध्ये काय आहे. बट ॲज ऑफ नाव गुन्हा दाखल आणि ते आरोपी अरेस्टेड आहे.
सर, काम काम काय करतात?
तर यात आणखी कोणाचं नाव येण्याची शक्यता आहे का आणि काय व्यवसाय या दोघांचा?
हा, तो जे जे मेन आरोपी आहे ते एक दा देसी दारूची दुकान आहे, त्याच्यामध्ये ते सर्वर म्हणून काम करत आहे. तो अदरवाईज दुसरी लोकांचे नाव आम्हाला आता सांगू नाही शकत, पण as investigation go goes on दुसरा नाव येतील का आपल्याला आम्ही इन्फॉर्म करू.
सर, हिंदी में बताइए, नितिन जी गडकरी के घर पे थ्रेट आया था बम से उड़ाने की धमकी थी, क्या पूरा मामला था, क्या?
जय मल्हार क्रांती संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने फलटण येथे बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या बैठकीत विविध विषयांवर चर्चा करण्यात आली असून सातारा जिल्हा आणि फलटण तालुक्यातील पदाधिकाऱ्यांच्या निवडी करण्यात आल्या. पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यातील भिवरी येथे आद्य क्रांतीवीर उमाजी नाईक यांची जयंती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत होणार असल्याची माहिती यावेळी जय मल्हार क्रांती संघटना महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष अंकुश जाधव यांनी दिली आहे.
नमस्कार. आज फलटण या ठिकाणी जनसंवाद यात्रा टप्पा क्रमांक दोन या निमित्ताने आज या ठिकाणी आलो होतो. जनसंवाद यात्रेचा आमचा उद्देश म्हणजे आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक आर्थिक विकास महामंडळ या महामंडळाचा प्रसार व प्रचार करणे, तसेच संघटन वाढीसाठी वेगवेगळे पदाधिकारी निवडणे आणि येणाऱ्या सात सप्टेंबरला भिवडी या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांनी, सर्व समाज बांधव भगिनींनी मोठ्या संख्येने त्या ठिकाणी उपस्थित राहणे, याबद्दल आम्ही या ठिकाणी.
बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. लगेच परत येऊ, तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त पंधराशे पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त तीन हजार तीनशे मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त सतराशे पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. मी आयुक्त होणार या उपक्रमांतर्गत मिटमिटा शाळेचे विद्यार्थी आयुक्त जी श्रीकांत यांच्या जलश्री निवासस्थानी आले होते. विद्यार्थ्यांनी विविध खेळांचा आनंद घेतला. या भेटीत विद्यार्थ्यांनी निजामकालीन पाण्याच्या टाकीबद्दल माहिती घेतली आणि आयुक्तांसोबत संवाद साधला. महाराष्ट्रातील सर्व शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी. भारत क्रांती मिशन आणि W M B N foundation यांच्या संयुक्त विद्यमाने वैमानिका किसान ड्रोन भव्य उद्घाटन मंत्री अतुल सावे यांच्या हस्ते संपन्न झालं. यामुळे महाराष्ट्रातील शेतीमध्ये आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर वाढणार आहे. महाराष्ट्रातील एक लाख शेतकऱ्यांना त्यांच्या गावातच रोजगार उपलब्ध होणार आहे.
व भारत क्रांती मिशन यांच्या माध्यमातून आज ड्रोनचं लॉन्चिंग करण्यात आलं आणि आज शेती व्यवसायामध्ये माणसं काम करायला मिळत नाहीत आणि अशा वेळेस फवारणी करण्याकरता माणूस लावला तर त्याला आठ आठ दहा दहा दिवस काम करावं लागते, पण आज या ड्रोनच्या माध्यमातून आठ ते सात एकर ते आठ एकर जमिनीवर एक तासामध्ये फवारणी होऊ शकते आणि अतिशय अत्याधुनिक हे ड्रोन आहे. मला नक्कीच खात्री आहे की शेतीमध्ये काम करण्याकरता याच्याने सोयी होणार आहे. मी त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो.
सर, शेतकऱ्यांना.
छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व शिबिर अभियानाचे शिरसगाव येथे आयोजन करण्यात आलं होतं. आरोग्य विभाग जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर राठोड यांनी नागरिकांना जनरल तपासणी, बालक तपासणी, वृद्ध तपासणी, हिमोग्लोबिन तपासणी, रक्त नमुने, मलेरिया तपासणी, डेंग्यू तपासणी, sickle cell, C B C biochemist तपासणी, गरोदर माता तपासणी, ई सी जी तपासणी, आभा कार्ड अशा वेगवेगळ्या तपासण्या करून तीनशे पासष्ट लोकांची आरोग्य सेवा केली. बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. लगेचच परत येऊ, तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
तर या होत्या आजच्या ठळक बातम्या. हा काही रॅन्डम गोंधळ नाही. ब्रेकिंग न्यूजच्या पुढे जाऊन जगाच्या कानाकोपऱ्यातलं अनकट सत्य दाखवणारे आम्ही आहोत News Uncut. News Uncut म्हणजे फक्त बातमी नाही, तर प्रत्येक घडामोडी मागचं खरं रॉ ट्रुथ, जगाच्या कानाकोपऱ्यातलं शंभर टक्के अनकट सत्य. No drama, no filters, just truth.
ग्लॅमरचं धम्माल जग, स्टार्सचे मसालेदार किस्से आणि पडद्यामागचे रिअल हिरोज. बॉलिवूडपासून मराठी सिनेमांपर्यंत फुल ऑन एंटरटेनमेंट फक्त कलारंजनमध्ये.
गुन्ह्यांचा पर्दाफाश, थेट तपास आणि शॉकिंग रिव्हील्स. क्राईम कनेक्शन जाणून घ्यायचंय? मग पहा न्यूज अनकटचा क्राईम रिपोर्ट.
आता शेती म्हणजे फक्त नांगरच नाही, तर ड्रोन, डाटा, डिजिटल आयडियाज आणि शेतकऱ्याचा नवीन अवतार. पहा कृषी विश्व, प्रगतीची एक नवी दिशा.
हेल्दी राहायचंय, फिट राहायचंय, मग जाणून घ्या फिटनेसच्या simple tips, healthy diet plans news अनकटच्या धन्वंतरीमध्ये.
गल्लीपासून दिल्लीपर्यंत थेट सडेतोड आणि रोखठोक रिपोर्टिंग. राजकारणातील सगळे खेळ नो फिल्टर स्टाईलमध्ये. हॅशटॅग राजकारण न्यूज अनकटवर.
जगाकडे बघण्याचा नवा दृष्टिकोन. ही गोष्ट ऐकलीत का जी तुम्हाला विचार करायला लावेल? पहा विषय काय.
शेवटच्या क्षणाचा थरार, मैदानावरील धमाल, खेळाडूंचे किस्से आणि बरंच काही. क्रीडा विश्वमध्ये सर्व काही.
प्रत्येक बातमी,
प्रत्येक विषय,
प्रत्येक घटना थेट तुमच्यापर्यंत.
No filter, no biasness. बातमी जशी आहे तशीच दाखवणार. आणि आता एक big update, News Uncut is levelling up. आता News Uncut घेऊन येत आहे एक नवीन स्वतंत्र चॅनल, जिथे सगळं काही थेट, रिअल आणि अनकट असणार. More content, more shows, more real talks. Presenting Uncut Explained.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. पुण्याच्या पुरंदर तालुक्यातील जेजुरी पोलीस स्टेशनच्या हद्दीत असलेल्या मावडी येथे अडुसष्ट वर्षाच्या सख्ख्या भावाने आपल्या त्र्याऐंशी वर्षीय भावाचा खून केल्याचा प्रकार उघडकीस आलाय. दिनांक एक ऑगस्ट रोजी मयत ज्ञानदेव भामे यांचा मृतदेह बाजरीच्या शेतात आढळून आला होता. यानंतर पोलिसांनी तपास केला असता मयताचा सख्खा भाऊ चांगदेव लक्ष्मण भामे वय अडुसष्ट याने जमिनीच्या वादातून आपल्या सख्ख्या मोठ्या भावाचा खून केल्याचं उघड झालंय. आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतलं असून त्याच्याकडे अधिकचा तपास करण्यात येतोय. धाराशिवच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये इंटर्नशिप करणाऱ्या राजस्थान येथील डॉक्टरच्या गळ्याला सत्तूर लावून जीवे मारण्याची धमकी दिल्याचा प्रकार समोर आलाय. गाडीला कट का मारला म्हणत आरोपीने डॉक्टरच्या गळ्याला सत्तूर लावला. या प्रकरणी धाराशिव शहर पोलीस स्टेशनमध्ये दोघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. हिमांशू सत्यनारायण व्यास असे जीवे मारण्याची धमकी देण्यात आलेल्या डॉक्टरचं नाव आहे.
भंडाऱ्यात तीन वेगवेगळ्या ठिकाणी झालेल्या दुकानफोडीचं प्रकरण समोर आलंय. भंडाऱ्याच्या तुमसर शहरात एक मोबाईल शॉपी फोडून चोरट्यांनी तिथून तब्बल पंधरा लाखांचे मोबाईल चोरून नेलेत, तर अन्य दोन चोरींमध्ये भंडारा तालुक्यातील पहेला आणि तुमसर तालुक्यातील सिहोरा येथील दोन ज्वेलरी शॉप चोरट्यांनी फोडल्याची घटना समोर आली आहे. तुमसरच्या मोबाईल शॉपीमधून पंधरा लाखांचं तर दोन ज्वेलरी दुकानातून सुमारे सव्वा तीन लाखांच्या सोन्या चांदीचे दागिने चोरट्यांनी चोरून नेलेत. या तिन्ही चोरी प्रकरणी तीन वेगवेगळ्या पोलीस ठाण्यात चोरांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आणि या बातमीचा वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.